आणि एवढंच नाही तर या शेतकऱ्यांसाठी हे सरकार धार्जिन नाही, शेतकऱ्यासाठी कुठेही धार्जिन नाही. मागच्या 10 वर्षापूर्वी फडणवीस साहेब आपल्या आणि दिंडी काढली होती, पाशा पटेल एक आपल्या जाताच्या उमेदवार झाल्या, दिंडी काढून 10,000 रुपये कापसाला भाव द्या, दिला का? सोयाबीनला 7,000 भाव द्या, दिला का? कुठला विमा मिळत 2,000, ती तर प्रत्येक सभेत सांगतोय मी, 2,000 आमचे कृषी मंत्री एवढे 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 चांगले आहेत की 2020चा 21चा सुद्धा विमा आणखी मिळाला नाही, 20-21चा विमा आणखी मिळत नाही. एवढंच नाही तर 23-24चा विमा सुद्धा अग्रिम काही लोकांना मिळाले, काही मिळत नाही. या सरकारमध्ये आता पहिले विम्याचे पैसे द्या, खताचे भाव वाढलेत आणि आमच्या आधारभूत किमती आम्हाला दिल्या जात नाहीत. काय सांगतात, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार. कसं दुप्पट होणार? खताचे भाव दुप्पट होणार, शेतकऱ्याच्या मालाचा भाव कमी होणार. तुम्हाला एवढंच नाही तर आदरणीय टोपे साहेब इथे ऊसाचा सुद्धा तुम्हाला एवढा पैसे कमी का द्यावे लागले? तर आम्हाला आणखी 200 रुपये जास्त देता आले असते. इथेनॉल जर त्यांनी बंद केलं नसेल, रात्रीतच 3 ओळीचं पत्र काढलं एका रात्रीत, 7 डिसेंबर 2023 ला एका रात्रीमध्ये 3 ओळीचं पत्र काढलं. हे रंगाबिलानं सांगितलं की ज्यूस पासून इथेनॉल बंद करा, आम्ही 200-200 कोटी खर्च करून प्लांट उभे केले कारखान्याने, त्याचं कर्ज भरते आणि तुम्ही बंद करता, मग कसं करणार? याच्यामुळे नाही तर आणखी 200 रुपये भाव आपल्या शेतकऱ्यांना मिळाला असता जास्त.